गेल्या दोन तीन वर्षापूर्वी वैजापूर गावात पिकअप चालवत असलेला सुरेश बारेला हा मध्यप्रदेशमध्ये काही जणांना घेऊन जात असताना पिकअप गाडी पलटी झाल्यानं त्या चार जणांचा मृत्यू झाला होता त्यानंतर त्याने वैजापूर गाव सोडून बडवानी बिडगावकडे कामधंदा निमित्त गेला होता परंतु त्यावेळी झालेल्या घटनेचा गुन्हा मध्य प्रदेश येथील वर्ला पोलीस स्टेशनला दाखल असल्यानं कोर्टाच्या तारका सुरू होत्या कोर्टाच्या तारखेनिमित्त मोटरसायकलवर वैजापूर मार्गे जात असताना त्या ठिकाणी दोन तीन वर्षापूर्वी तुझ्या गाडीतून चार जणांचा मृत्यू झालाय तो कसा बाहेर फिरतो यावरून शाब्दिक चकमक झाली शाब्दिक चकमकीतून हानामारीत परिवर्तन झाल्यानं सुरेश बारेला यांच्या डोक्याला आणि छातीला गंभीर मार लागल्यानं तो गंभीर झाला गंभीर अवस्थेत त्याला चोपडा उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं त्या ठिकाणी परिस्थिती पाहून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी जळगाव हलवण्यात सांगितलं जळगावात जात असताना रस्त्यात त्याचा मृत्यू झाला चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला अकरा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय सात जणांना ताब्यात घेतला असल्याचं पाचोरा उपभागीय अधिकारी धनंजय एळके यांनी सांगितलंय सर आज वैजापूर येथे एक घटना घडलेली आहे त्या संदर्भात सविस्तर काय झालं आणि किती आरोपींना अटक केली एक सुरेश ओंकार बारेला नावाचा एक इसम बडवानी तालुका चोपडा या ठिकाणाहून त्याचे एका जुन्या केसेस संबंधाने शिवा ओंकार बारेला याच्यासोबत सैनवाईतील कोर्टामध्ये जात होता तर जात असताना रस्त्यामध्ये अकरा साडे अकरा ते बारा वाजता दरम्यान वैजापूर इथे एका चॉक ते थांबले होते तर पूर्वी एक दोन तीन वर्षापूर्वी त्याचा ज्या ठिक तिथे अपघात होऊन जी चार लोकं मरण पावले होते त्याच्यामध्ये त्याचे नातेवाईक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तू आणखी बिंदासपणे इथे फिरतोयस असं त्याला बोलून त्याच्या संग वाद घालून त्याला दाणक्याने आणि रोडवर पाडून मारहाण करून मारहाण केलेली आहे त्याच्यामध्ये त्याला दवाखान्यात दे नेत असताना त्याचा मृत्यू झालेला आहे याच्यामध्ये किती आरोपींना अटक केलेलं आहे सर आणि यामध्ये एकूण अकरा आरोपी आहेत जवळपास सात आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत बाकी इतर आरोपीचा शोध घेत आहोत कुठले कलमा वगैरे लावलेले आहेत त्याच्यामध्ये दंग्यात दंग्यात खुनाचा गुन्हा दाखल करायचा पूर्व पूर्व वैमा यज्ञून ही घटना घडलेली आहे बरोबर आहे तपास कोण करते सर तपास ए पी आय नवी